Kopargaon तालुक्यातील पोहेगाव सोनेवाडी रस्त्यावर शेतीचे काम आवरून घरी येत असताना पोहेगावच्या दिशेने आलेल्या डंपरने महिलेला चिरडले. या महिलेचा मृत्यू झाला. नवचारी परिसरातून शेतातून आपल्या स्कूटीवर तुषार रामदास वाघ आईला पोहेगाव येथे घरी घेऊन चालला होता. रस्त्यावर नवचारी ओलांडून स्कूटी रोडवर आली असता सोनेवारीच्या दिशेने आलेल्या डंपरने स्कूटीला जोरदार धडक दिली. शेतीचे काम आवरून वंदना रामदास वाघ व तुषार रामदास वाघ हे दोघे मायले स्कूटीवरून नवचारी परिसरातून पोहेगाव येथे घरी घेऊन चालला होता. दरम्यान रस्त्यावर नवचारी ओलांडून त्यांची स्कूटी रोडवर आली. सोनेवाडीच्या दिशेने आलेल्या डंपरने त्या मायलेकाच्या स्कूटीला जोरदार धडक दिली. यामध्ये वंदना रामदास वाघ या महिलेचा जागीच मृत्यू झाला. ही भयंकर होती. पोहेगाव सोनेवाडीतील ग्रामस्थ घटनास्थळी हजर झाले. shirdi पोलीस स्टेशनला घटनेची माहिती दिली. shirdi पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह राहता ग्रामीण रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी रुग्णवाहिका बोलवण्यात आली. परंतु ही रुग्णवाहिका झगडेफाटा मार्गे नवचारीकडे येत असताना पाऊस झाल्याने आणि रस्त्यावर खडे असल्यामुळे पलटी झाली. दुर्दैवी चालकाला काही झाले नाही. त्यानंतर दुसऱ्या वाहिकेने मृतदेह ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.